तुमची राधा काय म्हणती?
तुझ्या आईला चिरकट लेकाच वहिनी साहेब म्हण, डायरेक्ट नाव घेतोय रे.
अरे काय बाजारात तुरी आणि भंडभटणीला मारी बोलते तरी का ती तुमच्या बरोबर वय?
हम्म
अरे लव करणं म्हणजे पिक्चरला जाणं, बागेत फिरणं, झालंच तर किसबीस करणं वय.
हम्म
सगळं होईल, सगळं होईल.
हम्म हम्म.
अशा प्रकरणात थोडासा धीर धरावा लागतो. चाटे मामा म्हणत नाही का आपले?
ए, तुझ्या त्या चाटे मामाचं पुराण खूप झालं. तो शिवा बघ कसा डल्ला मारतोय ते. हो, दिवस रात्र तिथंच पडलेली असते ती. हा, आणि तू? अरे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलंय. हो.
आईला त्या शिवाच्या सबको बाटी साला, हमकोच डाटती. तिला जाऊ दे तिकडं. हे बघ, आधी हिला घेऊ. या बँकेत बी आपलं खातंय, या बँकेत बी खातंय. बघतो आता कार्ड घालतो, आले ATM मधनं पैसे बाहेर.
बघ, म्हणजे आता वडाचं तेल वांग्यावर निघणार तर. <laughs>
ए तुझ्या आईला समजत नाही रे. चल.
राम राम पाटील.
हा, राम राम. ये तर कानाला पैसे तुला.
लय वेळ झालं बघा.
हा जा जा, म्हणजे आणखी बेस होईल, जा. कारभारी दमान जिपरी ग दमान
बा,
बागेला
माझा बा कुठे गेला?
गेला हो दे दमान. अग भिजल जिपरे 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 आये जिपरे ग, किती तर नाजूक हात ग. अगं या नाजूक हातानं घन मारलं तर कसं होईल ग आपलं? अगं आमच्या काळजात बी एक फोलाद आहे ना ग,
आ
तिकडं बी एक गाव खाल जिपरे. अगं काय केस बनवले ते जिपरे, ये जवळ ये ये ये.
आ सोड सोड. आ शिवा, शिवा आला.
अगं शिवा शिवा तुझ्या आईचं तंगड त्याच्या खिशात ठेवतो पोलीस आपण.
सोड. ए शिवा आला.
ए ए ए मारू काय, मारू नको तुझ्या. ए ए मारू नको, ए मारू नको तुझ्या आईचे.
मार, अजून मार, मार.
ए महागात पडेल तुला. ए ए
माझ्या बापाला हकललंस, मार.
ए.
धर त्याला.
चल.
ए ए ए, अरे थांब, काय करतो, काय करतोस?
आबा
केवढं मारलंस त्याला? माणूस काय का नाही?
माणूस की माणसाला दाखवायची असते फक्त, जनावराला नाही. पैशावर माजलेलं डुक्कर आहे हे. बाईवर हात टाकलाय तुमच्या पोरांनी, सांभाळा याला. पुन्हा यांनी कुठल्या बाईवर हात टाकला ना तर जिवंत सोडणार नाही मी त्याला, लक्षात ठेवा, सांगून ठेवतोय.
भडकाव भाऊ, मी
तुझ्या आईला कळत नाही तुला कुठं काय करायचं, हा?
भाऊ मी भाऊ भाऊ त्याला समजून सांगा ना भाऊ, त्याला.
कुणासमोर कळायचं कळत नाही तुझ्या आईचा डुक्कर तुझ्या.
भाऊ भाऊ मला काय मारताय? मामा तुला म्हणून सांगतो मामा, माझा तूच खरा आधार आहे मामा. मला नाही वाटत आमचा बाप त्या शिवाचं काही वाकडं करू शकेल नाही, काय नाही. माझा फार पोपट करून टाकलं रे मामा. त्या राधाचं नाव घेऊ ते शिवा तंगडा घालतो मध्ये, त्या जिपरीचं नाव घेऊ तर परत शिवा तंगडा घालतो. आम्ही काय लव करायचंच नाही काय मामा? का आम्ही कोणावर लवच करायचं नाही का?
नाही नाही, करायचं करायचं.
हा मा, तुला म्हणून सांगतोय रे. अरे बासरी वाजवायच्या लायकीचं नाही राहिलो रे मी.
नाही
आणि वाजवतो थोडीफार तर यायला येतात शिवा साहेब, यायचं तंगड त्याच्या मायला. मी काय डोले काय, डोले काय मी?
नाही नाही.
हे शिवा सोडा, मायला याच लायकीचा आहे तो. मायला काय मामा, मला काय डोल समजलं का रे तो? जेव्हा तेव्हा बडव बडव बडवतो साला.
हे सागर, अरे काय मगाचपासनं तुझं शिवा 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 चाललंय? हे अरे साला कांदा कापता येत नाही त्याला. पण तू बघ ना, अरे तू म्हणजे दारू आणि कोंबडी एकाच वेळी रिचवणारा माणूस. हे शिवा सागर, तू वाघ आहे वाघ. माझ्या माझ्या शाळेत शिकलेला. काय अरे तुझा प्रगती पुस्तक बघितलं का?
अरे एकदम 90 वरनं खांब्यावर आला की तू. काय प्रगती तुझी. हे बघ, हे बघ, असे हातपाय काढायचे नाहीत, हातपाय काढायचे नाहीत. ती कोणती तुझी झिपरी का टिपरी आहे ना, हा फार शेळी करून टाक तिची, शेळी करून टाक जा.
तुझ्या फिरतीच वाजतय खोळ, ध्यानाला माझं तोंड मिळ. उडे उडे ये उडे. ए अगं झोप नाही येत, मीच आहे मी जागा.
सोड पाटील, सोड पाटील,
आता मला नाही म्हणते नाही का? ए बघतोस तुला जरा माझ्या समोर नखर करते, थोबाड बंद कर. ए
सोड
बोंबलू नको, मुस्काड फोडीन.
पाटील, सोड सोड पाटील,
ए अगं काय नाही, काय नाही.
पाटील
जिपरी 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 मीच आहे. पाटलाच्या पोराला नाही म्हणते साले. ए जिपरे जिपरे, ए ए बोल ना जिपरे. जिपरे जिपरे बोल.
काय केलं?
मी नाही काय
माझ्या पोरीला मारलं. अरे देवा, कुणीतरी धावा रे, माझ्या पोरीला मारलं, अरे धावा रे.
चल ए उघडताय, लवकर उघड, चाल.
ए सोड, ए सोड. शिवा शिवा लय मागात पडेल तुला.
हा उघड लवकर उघड, चाल चला, बंद करून घेते.
ए नको उडव.
जमदाडे रिपोर्ट द्यायला घ्या.
काय चला बघूया. आबा आबा आईची आण घेऊन सांगतो मी काय नाही केलं. आबा बाहेर काढ आबा मला. आबा मामा मामा आला. मामा काय नाही केलं रे मी. अरे ते आईची आण मामा. अरे अरे करायला गेलो एक झालं भलतच रे.
हे सागर, काळजी करायची नाही. आता मी इथपर्यंत आलोय. या कुलपाची चावी लवकरच इथे येईल बघ.
सागरला आत टाकलं, आमचं काही म्हणणं नाही, बरोबर आहे. तुम्ही तुमचं कर्तव्य करताय, भाऊ आहे तुमचा, नाही का? आणि गरिबांचं काय हो, किडामुंगी कसंही जगत्यात कसंही मरत्यात, नाही का? आणि तुम्ही आपल्या हात ना, नाही का? माझं काय म्हणणं आहे, एक बाप म्हणून मी तुमच्याकडं मागणी माझी, आपल्या भावाला सोडा. सोडणार ना?
पाटील साहेब, एक बाप म्हणून तुम्ही जे करायचं होतं ते तर तुम्ही केलं नाहीत. कार्ट गेलं हाताबाहेर.
काय बोलतो?
आता हे हात जोडून विनवण्या करून काही उपयोग नाही, कळलं?
हो पाटील बाबा, या मुजराला कशाला हात जोडतो? त्याला आपण कायद्याचीच भाषा शिकू ना.
हो, कायद्याची भाषा दुसऱ्याला शिकवा. ज्या कोणत्या मंत्र्या संत्र्याला घेऊन यायचं ना या घेऊन, काय फरक पडत नाही इथे. कायद्यात बसतं तेवढंच करतो आम्ही इथे.
हो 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 हो. तुम्ही ज्याला आत घातलंय ना, आमचं पोरग आहे, आणि त्याला आम्ही सोडवणार म्हणजे सोडवणार.
ही केस लय महत्वाची आहे, कळलं का? आणि फिरतुंग्या, ही पाटील बाबाची पर्सनल केस आहे, कळलं काय? हा, त्यामुळं ही आयुष्यातली शेवटची केस आहे. इतके दिवस नावानं वकील होता, हा आता फिरतुंग्या नाव करून दाखव, कळलं का?
एक सांगू का सानप साहेब, ते व्यवहाराची साक्ष एकदा मिटवली ना की केस मिटली म्हणून समजा.
हा हा हा.
नावाचा फिरतुंग्या वकील आहे मी.
भारी आहे. समा लोहार.
घे, अरे घे.
नको नको साहेब.
हे बघ, अशी संधी पुन्हा येणे नाही. घे.
नको साहेब, नको नको नको.
अजून वेळ गेलेली नाही. हा, माघार घे तू. वेळ गेलेली नाही, माघार घे तू. हा,
नाही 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 नाही.
अरे घे.
Sir please sir.
Shiva, रिपोर्टमध्ये कोणाची जबानी घेतली?
सर, त्या मयताच्या बापाची, म्हणजे घराची.
कधी घेतली जबानी?
काल रात्री सर.
अच्छा, जा घेऊन ये त्याला.
जा. सर, आज तो भार.
बोला, न घाबरता बोला. तुमची जबानी पुन्हा घेतली जाते.
साहेब, रातच्याला जेवण झाल्यावर आम्ही झोपायला जाणार होतो बघा. तेवढ्या शिवासाहेब आलं, काय बाई बी बंगळ बोलायला लागलं. शिवासाहेब खूप दारू प्यायलेले होते, पण साहेब काय ऐकायला तयार नाही. खूप बेफाम झाले होते. मी त्यांना अडवलं, पण ते काय ऐकेना. तवा तवा साहेब माझ्या डोळ्यासमोर माझ्या पोरीला मारलं. शिवानं माझ्या पोरीला मारलं.
तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला?
सर, हा वाटेल ते बोलतोय सर.
शिवा, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती.
या देशासाठी जीवाची पर्वा न करता लढलोय सर मी, आणि लढतोय. पण मला माहिती होतं सर की हे सगळं माझ्या बाबतीत होणार, आणि हे कोण घडवतंय हेही मला माहिती आहे सर. पर्वा नाही मला त्याची सर. मी कुठलीही चूक केलेली नाहीये.
जमदाडे
सर,
रिपोर्ट तयार करा आणि लगेच माझी सही घ्या.
Yes sir.
सर,
हम्म.
हा रिपोर्ट सर.
हम्म. जमदाडे, तुम्ही दिवसा सुद्धा प्यायला लागलात का?
सर,
लोहाराची जबानी काय घेतली तुम्ही? सागरनी लोहाराच्या मुलीचा खून केलाय?
साहेब, या जमदाड्याला कधी नशा करायची आणि कधी होशमध्ये राहायचं हे चांगलंच कळायला लागलंय. तुम्ही सांगितलं तरी मी असाच रिपोर्ट तयार करणार.
आजपर्यंत या राजकारण्यांचे बरेच जोडे चाटलेत. घरादाराची चिंता न करता रात्रंदिवस बंदोबस्त केलाय आणि त्याची जर का ही बक्षिसी मिळणार असेल तर कशालाच काही अर्थ उरणार नाही साहेब. अहो रात्रंदिवस तुमच्या बरोबर थांबतोय आम्ही, तुमकी सकट तुमचे शब्द झेलतोय आम्ही. आम्हाला सुद्धा एकदा जाणीव होऊ द्या की आमच्या बरोबर पण कुणीतरी खंबीरपणे उभा आहे.
आश्चर्य वाटलं ना सर की हा एक हवालदार एवढं कसं काय बोलतोय तुमच्यासमोर? कारण त्याला भीती वाटत नाही सर आता, कारण तोही सत्याच्या बाजूनीच लढतोय. साहेब, मला फक्त एक दिवस द्या, ही केस मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवतो साहेब.
ते कसं शक्य आहे शिवा?